नमस्कार, मी मयुरी. तर आज मी माझ्या स्मार्ट सुगरणींसाठी महत्त्वाच्या अशा दहा काही टिप्स घेऊन आलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया काही टिप्सना. डाळ जर जास्त शिजवली तर शिजवलेली डाळीचा उपयोग पराठे बनवायच्या वेळी वापरा, पराठे स्वादिष्ट होतात. ज्वारीचे पीठ खूप दिवसाचे असल्यास ज्वारीचे पीठ भिजवताना त्यात थोडेसे तांदळाचे पीठ टाका, त्यामुळे भाकरी करताना भाकरी नीट थापलीही जाते व मोडतही नाही. लिंबू खूप काळ टिकवण्या टिकवण्यासाठी पेपरमध्ये गुंडाळून हवाबंद डब्यात टाकून फ्रीजमध्ये ठेवा, खूप काळ टिकतात. जास्त पिकलेले टोमॅटो थंड पाण्यामध्ये मीठ घालून त्यात रात्रभर ठेवल्यास सकाळी ताजे व कडक होतात. कडक पनीर नरम आणि स्पंजी करायचे असेल तर कोमट पाण्यामध्ये चिमूटभर मीठ टाका आणि पनीर त्यामध्ये दहा मिनिटं ठेवा, पनीर मस्त सॉफ्ट आणि स्पंजी होतात. लिंबू सरबत बनवताना पाण्यामध्ये फक्त लिंबाचा रस नाही तर लिंबाची सालही किसून घालावं, त्यामुळे लिंबाच्या सरबताची चव अजून छान लागते. तसेच लिंबाच्या सालीचे सत्व आपल्याला मिळतात. छोलेची भाजी बनवायचा प्लान असेल तर छोले उकळवायच्या वेळी त्यामध्ये इलायची आणि लवंग टाका, ह्याने भाजी खूपच जास्त टेस्टी होते. चहा करताना किसलेलं आलं शेवटी घातल्यास त्याचा स्वाद चहाला अधिक येतो. फ्रीज दिवसभर विविध कारणांसाठी उघडल्यामुळे त्यात वास येतो, त्यासाठी एक कापसाच्या बोळ्यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालून तो गोळा फ्रीजमध्ये ठेवल्यास वास कमी होतो. सुके खोबरे जास्त दिवस टिकवायचे असल्यास त्यांना मुगाची डाळ किंवा कोणत्याही डाळीमध्ये ठेवा, खोबरे खराब होत नाही व खूप दिवस टिकतात. माझ्या जर टिप्स तुम्हाला आवडत असेल तर कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. अशाच नवीन नवीन टिप्स आणि रेसिपीसाठी Aamhi Doghi Sakhi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.